नमस्कार, मी मारुती गुंडिले. आपण पाहत आहात KJ news India Marathi. Shirur Anantpal तालुक्यात कोसळल्या पावसाच्या सरी, शहरातील नाले गच्च, जेसीबीच्या सहाय्याने तुंबलेल्या पाण्याला खुले करण्याचे काम सुरू. काही दिवसापूर्वी संततधार पावसाने जनजीवन विस्कळीत केले होते, तर मधले काही दिवस पावसाने उसंत घेतली होती, तर परत पावसाने सुरुवात केली आहे. दिनांक 13 9 2025 रोजी रात्रीपासून सुरू असलेल्या पावसाने शिरूर अनंतपाळ शहर परिसर दणाणून सोडले आहे. पाण्याने शहर परिसरातील नदी नाले ओढे गच्च भरले आहेत, तर शिरूर अनंतपाळ शहरामध्ये किराणा दुकानामध्ये तर घरामध्ये पाणी शिरल्याने नागरिकांची तारांबळ उडाली आहे. मात्र यामुळे नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून स्थानिक नगरपंचायत प्रशासन सज्ज असून नगरपंचायतीचे नगराध्यक्ष चंद्रकलाताई शिवणे, उपनगराध्यक्ष आनंद भैया काळे यांनी शहरातील जागोजागी तुंबलेल्या पाण्याची तात्काळ वाट मोकळी करण्यासाठीचा पुढाकार घेतले आहे व या कार्यास गती देऊन जागोजागी तुंबलेल्या नाल्या जेसीबीच्या सहाय्याने मोकळ्या करण्याची कारवाई चालवली असून यामुळे परिसरातील साचलेल्या दुर्गंधीयुक्त पाण्याचा निचरा होऊन परिसर स्वच्छ दिसून येत आहे. नगरपंचायतीने तत्काळ पुढाकार घेऊन केलेल्या कामाचे सर्व शहरवासियांकडून कौतुक केले जात असून नामदेव रणक्षेत्रे, अंतेश्वर धुमाळे, शफीक शेख, संतोष येरोळे, महेश उंबरगे, मुक्ताबाई गोबाडे, किशोर देवगरे, प्रभू मठाळे इत्यादींनी नगरपंचायतीचे आभार व्यक्त केले आहे. शिरूर अनंतपाळ तालुका प्रतिनिधी गणेश कांबळेसह KJ news India Marathi. आपण पाहत रहा KJ news India Marathi.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.